हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसे स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर चला आज ना मला थोडी cleaning वगैरे करायची आहे, कारण आता गौरी, गणपती, काजळतीज वगैरे सगळे सण येणार आहे. आणि सण म्हटला की आपल्या बायकांना एक वेगळा उत्साह येत असतो घरामध्ये. खरंच ना, म्हणजे छान अशी घरातली साफसफाई करायची, पूजेसाठी सगळं साहित्य आणायचं, सगळी सणाची तयारी करायची. एक वेगळा हुरूप आलेला असतो घरामध्ये, सगळं वातावरण चेंज झालेलं असतं. रोजचं दैनंदिन आपलं वेगळं असतं, सणाचा उत्साह एक वेगळा असतो. तर तेच सगळं माझं आता सुरू होतं. तर तीच cleaning वगैरे सगळी मी काढली होती आता. तर नेहमी तर काही ना काही थोडं साफसफाई वगैरे सुरूच राहते, मात्र अधूनमधून अशी डीप cleaning वगैरे करावी लागते. तर तेच सगळं माझं आज सुरू होतं. कारण आता सण म्हटला की असं वाटतं की सगळा कानाकोपरा घरातला छान साफ झाला पाहिजे. तर तेच आज सगळं करायला घेतलं होतं मी. तर आधी सकाळीच जे पांघरूण वगैरे होतं तर ते सगळं मी मशीनला लावून दिलं होतं, कारण बाहेर थोडं आभाळ आभाळच होतं, असं विशेष ऊन वगैरे नव्हतं पडलेलं, मात्र वारा खूप होता. तर वाळून जातात म्हणून आधीच मशीनला वगैरे मी ते पांघरूण वगैरे लावून दिले होते. आणि त्यानंतर मग घरातली थोडीशी जी काही cleaning वगैरे होती, थोडे पेपर वगैरे एक्स्ट्रा जमा झाले होते भरपूर, तर तेच मग मी वेगळे वगैरे काढून ठेवून दिले. आणि त्यानंतर ना तोपर्यंत कपडेही झाले होते. तर आधी शाळेचे वगैरे मुलांचे कपडे मी टाकून दिले होते, तर तेच मग वाळत टाकले आणि टॉवेल वगैरे पण टाकले होते मी आज धुण्याकरिता, तर तेही वाळत टाकले. आणि बघा किती वारा सुटलेला आहे ना, मस्त असा वारा सुटलेला आहे. आणि घरासमोरही बघा पावसामुळे सगळं छान हिरवंगार झालेलं आहे.
तर इकडे जे पांघरून म्हणजे मोठ्या चादरी वगैरे होत्या ना पांघरायच्या, ते सगळं टाकलं होतं मी धुवायला, तर त्याही झाल्या होत्या. तर त्याही पाण्यातनं पिळून वगैरे घेतल्या आणि मग वरच नेऊन टाकल्या मी, कारण थोड्या जाड्या होत्या त्या, तर म्हटलं वर टाकून देते म्हणजे त्या लवकर वाळून जातात, कारण पावसाचं काही सांगता येत नाही की तो कधी येईल म्हणून. तर लवकर टाकून दिले की लवकर वाळून जातात, म्हणून थोडे लवकरच मी धुवायलाही टाकलेच होते आज. आणि मग नाश्त्याला सगळ्यांसाठी मी पोहे वगैरे करून घेतले. तर कितीही आपण एक्स्ट्राची कामे काढली किंवा काही काढली तरी जी आपली रोजची ठरलेली कामे आहे, म्हणजे सगळ्यांसाठी स्वयंपाक करणं, नाश्ता बनवणं आणि अजून भरपूर काही असतातच आपले दिवसभरात, ते सगळे करून मग हे एक्स्ट्रा वर्क जे आपण आता सणासुदीला वगैरे घरामध्ये करत असतो, सगळी साफसफाई वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं, परत जर या व्यतिरिक्तही आपण काही एक्स्ट्रा वर्क करत असेल तर तेही मॅनेज करणं सगळं खूप कठीण असतं. मात्र ह्या सगळ्या गोष्टी आपण गृहिणी खूप छान पद्धतीने सगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर आता येणारे जे सण आहे तर त्या सगळ्या गोष्टीसाठी घरामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित मॅनेज करणं, तर भरपूर पळापळ धावपळ होत असते आपल्या गृहिणीची. मात्र एक वेगळा आनंदही असतो सणांचा, त्या सगळ्या तयारीचा आणि सगळं आवडीने करत असतो आपण. तर या सगळ्या धावपळीमध्ये कधीकधी थोडी होते आपली चिडचिड, मात्र तरीही आपण त्या सगळ्या गोष्टीमध्ये एक आनंद शोधत असतो आणि ते अगदी सगळ्या गोष्टी आनंदाने करत असतो, बरोबर ना? तर चला, तुमची साफसफाई वगैरे cleaning वगैरे झाली का नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तर झालीच असणार, कारण तर माझा व्लॉग आता तुम्हाला उशिरा येतोय. तर सांगा पण मला तुम्ही कमेंटमध्ये, मी वाट बघत असते तुमच्या कमेंटची. तर बरण्या वगैरे थोड्या धुवायला काढलेल्या होत्या मी रॅकमधल्या, तर त्या सगळ्या घासून घेतल्या आणि रॅकमधले वगैरे पेपर वगैरेही चेंज करून घेतले, कारण आता श्रावण महिना सुरू होण्याआधीच थोडी मी डीप cleaning केली होती, त्यावेळी ही रॅक वगैरे सगळी घासून घेतली होती, त्यामुळे विशेष अशी खूप खराब नव्हती म्हणून पुसून घेतली आणि ते पेपर वगैरे सगळे चेंज करून घेतले मी. त्यानंतर ही जी छोटी रॅक होती ना, यातले पण ज्या काचेच्या बरण्या आहेत त्याही सगळ्या आता मध्यंतरीच घासलेल्या होत्या, त्यामुळे मग त्या पुसून घेतल्या मी आणि ती रॅक वगैरे पण छान कापडाने पुसून घेतली आणि सगळ्या बरण्या वगैरे मग लावून दिल्या मी.
त्यानंतर गॅस ओट्यावरील टाईल्स मला सगळी क्लीन करून घ्यायची होती. तसं तर 15-15 दिवसामध्ये मी पूर्ण टाईल्स पुसत असते. खालच्या भागाची तर जेव्हा गॅस वगैरे पुसते त्यावेळेस सगळी क्लीन करून घेत असते. मात्र ही वरची वगैरे काही रोज करणं होत नाही चढून वगैरे. तर 15 दिवसातनं एक दिवस मी ही पूर्ण टाईल्स पुसून घेत असते. म्हणजे जे काही चिकटावा वगैरे असतो तो सगळा मग निघून जातो. जास्त दिवस वगैरे आपण घासली नाही की खूप जास्त चिकट होते आणि मग त्याला घासण्याला साफ करण्याला आपल्याला वेळही जास्त द्यावा लागतो आणि त्याच्यामागे मेहनतही जास्त असते. त्यामुळे 15 दिवसातनं जरी केली ना तरी पुरेशी असते ती, म्हणजे जास्त वेळ लागत नाही त्याला साफ वगैरे करायला. तर ती सगळी टाईल्स वगैरे साफ केली. त्यानंतर मग गॅस ओट्याखाली वगैरे जी भांडी वगैरे असतात ना ती सगळी काढून तिथलाही कप्पा वगैरे मी सगळा छान व्यवस्थित पुसून घेतला. त्याचप्रमाणे ही येलो रॅक जी दिसते ना ती पण पुसून घेतली मी, त्याचे हँडल वगैरे सगळं. आणि त्यानंतर देवघराच्या बाजूला ही जी रॅक आहे तर यातील सगळ्या बरण्या वगैरे बाजूला काढून सगळ्या व्यवस्थित पुसून घेतल्या. ती रॅक वगैरे ही पूर्ण पुसून घेतली होती मी. आणि आता संध्याकाळी मग थोडा चहा वगैरे ठेवला होता आणि सगळ्या ज्या कोरड्या झाल्या होत्या बरण्या त्या सगळ्या डाळी वगैरे टाकून भरून मी व्यवस्थित ठेवून दिलेल्या होत्या.
मी आता रेडी झालेलो आहो आणि आता मी घराजवळ tanhapola भरते, तर तिथे जाणार आहो. तर चला.
अपेक्षाने आता जे काही बोलली तुम्ही ऐकलं. तर चला इथे ना घराजवळच tanhapola भरतो, तर तिथेच मी चाललेली आहे आता. तर तुम्हीही चला माझ्यासोबत आणि माझ्याकडे tanhapola वगैरे कसा भरतो ते बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर आज आराध्या तान्ह्या पोळ्यामध्ये जाण्यासाठी अशी रेडी झाली होती. तर साक्षी, अपेक्षा असताना भरपूर मेहनत घेतली होती त्याच्यासाठी. तर सगळे प्लास्टिकचे रॅपर वगैरे असतात ना जे, तर त्याचाच कॉस्ट्यूम तिच्यासाठी तयार केलेला होता. आणि एक मॅसेजही लिहिलेला होता की हिरवी पालवी वाढवावी लागेल आणि प्लास्टिक काढावे लागेल, असा तो मॅसेज होता. म्हणजे प्लास्टिकचे किती तोटे आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि झाडं लावण्याचे फायदे किती आहे हेही सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्याचबद्दलचा तो मॅसेज तिथे लिहिलेला होता. तर बघा इथे जे मंदिर आहे ना काली मातेचं, तुम्ही माझ्या व्लॉग्समध्ये नेहमीच बघत असता. आणि छोटे छोटे मुलं छान तयार होऊन आलेले आहेत तिथे. तर ह्या कालीमातेच्या मंदिरामध्ये समोर भरपूर मोठी अशी जागा आहे, खूप मोठं असं हे ग्राउंड आहे. तर तिथेच हा pola दरवर्षी आमच्या इथे भरत असतो. आणि आमच्या कॉलनीतलेच नाही तर भरपूर दुरून दुरून इथे पालक ना आपल्या मुलांना नंदी बैलासोबत छान अशा वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये छान तयार वगैरे करून आणत असतात. आधी ना सक्षम आणि अपेक्षा जेव्हा लहान होते तर त्यांनाही कृष्णा, शेतकरी, कधी राधा, सावित्रीबाई फुले, तसंच झाशीची राणी, अशा वेगवेगळ्या छान वेशभूषेमध्ये नेहमी तयारी वगैरे करून मी आणत होती. म्हणजे मुलांचीही हौस होत असते आणि त्याचबरोबर आपण आपलीही हौस पूर्ण करून घेत असतो. तर त्यानंतर जे निरीक्षक वगैरे होते तर ते ऑब्झर्व करत होते सगळे, नंदी कसे आहेत, त्यांना कसं सजवलेलं आहे किंवा कोणी कोणी कशी वेशभूषा घेतलेली आहे. कारण पालक सगळे आपल्या मुलांमागे, त्या नंदीमागे भरपूर मेहनत घेत असतात. तर ते सगळं जे निरीक्षक होते ते सगळे ऑब्झर्व करत होते की कुणाची वेशभूषा वगैरे छान आहे, नंदी कुणाचा चांगला आहे वगैरे. त्यानुसार मग ते बक्षीस वगैरे जे काही असतं ते ठरवत असतात. तसं तर प्रोत्साहनपर बक्षीस हे सगळ्याच मुलांना देत असतात, ते कुणालाही नाराज करत नाही. सगळ्याच मुलांसाठी बिस्किटचे पॅकेट, चॉकलेट, त्याचप्रमाणे कलर्सचे जे पॅकेट वगैरे असतात, स्केच पेनचे वगैरे, ते सगळं आणत असतात मुलांसाठी. म्हणजे कुणीच इथनं नाराज होऊन जात नाही. ज्यांचे नंदी छान असे विशिष्ट असे सजलेले आहे किंवा ज्यांची वेशभूषा अशी अगदी सगळ्यापेक्षा वेगळी आहे त्यांच्यासाठी तर असतंच बक्षीस, मात्र सर्वांसाठीच इथे काही ना काही खाऊ हा असतो मुलांसाठी, त्यांना प्रोत्साहन देण्याकरिता, कारण त्यांचीही भरपूर मेहनत असते. आणि बघा मुलं किती छान असे वेशभूषेमध्ये मस्त तयार होऊन आलेले आहे. आणि खरंच त्या वेशभूषेमध्ये एवढा वेळ उभं राहणं आणि खरंच मुलांना किती कंटाळा येतो ह्या सगळ्या गोष्टीचा, पण तेवढा वेळ पालकही त्या मुलांना सांभाळत असतात सगळ्या गोष्टी. त्याचमुळे प्रोत्साहनपर मुलांना काही ना काही हे दिलं जात असतं. तर आता ना हनुमानजीच्या मंदिरातनं गुढी आणली जात असते आणि तीच आता आणलेली होती आणि सगळ्या नंदीची वगैरे ना पूजा केली जात असते. आणि मग सगळी पूजा वगैरे झाली सगळ्या नंदीची. त्यानंतर मग सगळ्या मुलांना खाऊ वाटप वगैरे सुरू झाला होता. तर ज्या मुलांना आता बक्षीस द्यायचं आहे की ज्यांची वेशभूषा आणि नंदी वगैरे खूपच छान असा वेगळा सजलेला आहे, तर त्या मुलांनाच इथे रांगेत उभं केलेलं आहे. तर साधारण 10 बक्षिसं वगैरे काढत असतात. तर तेच मुलं सगळे आता रांगेत उभे झालेले आहे आणि बघा किती छान दिसतंय ना. आणि हा जो बैलावर बसून दिसतोय ना त्याला पहिलं बक्षीस मिळालं होतं, छान रेडी झाला होता तो. आराध्यालाही बक्षीस मिळालं होतं. तर सगळ्या मुलांना आता बक्षीस वितरण वगैरे सुरू होतं.
तर छान असा कार्यक्रम झाला होता. आणि ज्यावेळेस म्हणजे मला आता आठवतं की माझं लग्न झालं तेव्हा इथे जो pola भरायचा तेव्हा अगदी कमी प्रमाणात होता, फक्त कॉलनीतले म्हणजे मुलं असायचे. पण आता दिवसेंदिवस हा म्हणजे वाढत चाललेला आहे आणि खूप असा मोठा छान कार्यक्रम होतो हा. खूप छान असा pola म्हणजे भरत असतो इथे, भरपूर दुरून दुरून लोकं येतात, तर खूप छान वाटत असतं. आणि तसंही मी जिथे राहते ना, म्हणजे अगदी घराजवळ सगळे मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी, देवीचं, शंकरजीचं, त्याच्यामुळे कुठेच जायची गरज पडत नाही. इवन म्हणजे श्रावण महिन्यामध्ये एकादशीला, परत आता नवरात्रात तर इतके छान छान कार्यक्रम असतात इथे मंदिरासमोर, तर ते सगळं तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे जर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.